हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर सकाळचे वाजलेले आहेत 5:30. तर पाहू शकतात मी सकाळ सकाळ तयार झालेली आहे. तर तुम्ही म्हणसाल कुठे चालली, तर सांगते, थांबा जरा, चला सांगते तुम्हाला. तर इथं बघा बॅग भरलेलं आहे. तर म्हणसान आता बॅग भरलं कुठे चालली, तर चाललो आहोत गावाला. तर गावाला जाताना चहा, नाश्ता आणि मला होता उपवास गुरुवार, तर खिचडी पण बनवली. तर सगळे भांडे वगैरे घासून ठेवले. तर सगळे तयार झाले, निघालो होतो सकाळी गावाला. तर आता सुट्टी पडली होती तिला, म्हणून थोडं 4-5 दिवस एक रेस्ट म्हणून गावाला चाललो होतो. तर इथे सगळं जाताना सगळं पाहावं लागतं न, पाणी वगैरे नळ वगैरे बंद आहे का. तर इथं फायनल आम्ही 5:30 वाजता घरातून निघालो. सकाळी मी 4 वाजता उठले होते, कारण का मला नाश्ता वगैरे बनवायचा होता आणि चाय नाश्ता आणि खिचडी बनवायची होती. तर इथं पाहू शकता अंधार किती आहे बाहेर. तर आम्ही चाललो होतो गावाला. गावाला असं काही काम वगैरे नव्हतं, पण परीक्षा संपली.
तर बघा आता आम्ही सकाळी निघालो होतो 5:30ला घरून. तर आम्हाला घाटामध्ये थोडीशी अर्धा तासाची ट्रॅफिक लागली. त्याच्यानंतरला आम्ही 8:30 8:45ला तळेगावमध्ये पोहोचलो. आणि तळेगावमध्ये आम्ही तळेगाव चौकामध्ये आम्हाला एका रिक्षावाल्याने ठोकलं, ते पण पाठीमागून येऊन ठोकलं त्याने. चुकी त्याची होती आणि प्लस त्याच्याकडून खर्च मागितला. तर बोलला देतो देतो आणि आम्हाला तिथं उभं करून ठेवलं. त्याच्या रिक्षामध्ये भाडं होतं म्हणून आम्ही त्याला बोललो भाडं सोडून ये. तर एक लेडीज होती त्याच्या रिक्षामध्ये, म्हणून म्हटलं चला भाडं सोडून ये तू. पण तो बोलला, आम्ही माणुसकी दाखवली पण त्यांनी नाही दाखवली. आणि तो भाडं ते सोडून दुसरीकडे भाडं घेऊन गेला, देऊला गेला. आणि आम्ही एवढ्या उन्हामध्ये उभं होतो तिथे. तर तो आम्हाला सांगतो काय की मी इथं आहे, मी तिथं आहे, सारखा सांगतो. आणि मग आम्ही त्याला बोललो की एवढा एवढा खर्च होतोय तो देऊन टाका मला, जो काय ठोकलेला तुझा खर्च, म्हणजे लाईट वगैरे त्याने पाठीमागं फोडली किंवा गाडी जिथं ठोकली तिथं चेपलं चेंबलं वगैरे. तर त्याला बोलले एवढा एवढा खर्च आहे तो दे. तो बोलतो एवढा खर्च नाही देणार, तेवढा नाही देणार, तर मी रिक्षा चालवतो, मी असं तसं. आता चुकी त्याची होती, त्यांनी पाठीमागून येऊन डायरेक्ट ब्रेक दाबला. आम्ही बरोबर चाललो होतो, आम्ही पुढं सिग्नल होता म्हणून थांबलो, त्यांनी एकदम फास्टमध्ये येऊन डायरेक्ट ब्रेक दाबला आणि त्याच्यामुळे ती आम्हाला येऊन ठोकली. चुकी त्याची असताना सुद्धा आम्ही का त्याला हे करायचं? चुकी आमची असती तर आम्ही मान्य केली असती, चुकी त्याची होती. तर आता आम्ही इथं आलो आहोत. त्याला भरपूर वेळा रिक्वेस्ट केली की एवढा एवढा खर्च, तो आम्हाला बोलतो एवढाच देणार, एवढा नाही देणार खर्च, आता एवढं देतो, आता तेवढा देतो. तर तो बोलला की नाही. तर मग आम्ही आता पोलीस चौकीला आलेलो आहोत. तर बघा इथं पाहू शकता, इकडची हे पोलीस चौकी आहे, मला आता दिसणार नाही. तर इथं पाहू शकता, इकडं पाठीमागे आहे ती पोलीस चौकी आहे. तर आता मिस्टर गेले चौकीमध्ये कंप्लेंट करायला गेले ते. कारण का कसं असतं, माणसाला आहे ना प्रेमाने सांगितलं ना तर कळत नाही. त्याच्यामुळं मग त्यांच्यावरती अशी काहीतरी ॲक्शन घ्यावंच लागते. आम्ही एक आपलं मराठी माणूस, साधा माणूस म्हणून त्यांना रिक्वेस्ट केली आणि अर्धाच खर्च मागितला, पूर्ण पण नाही मागितला जो खर्च होणार आहे गॅरेजला तो. आणि आम्ही आत्ताच गाडीचं काम केलं होतं, म्हणजे पाठीमागं जे नवीन वस्तू टाकल्या होत्या त्यांनी तीच फोडली, लाईट वगैरे फोडली. तर त्याचा खर्च आहे तो तो त्याच्याकडं अर्धाच खर्च मागितला तरी पण तो द्यायला तयार नाही. म्हणजे चुकी असून सुद्धा आपण चुकायचं हे कोणी सांगितलंय? तर आता कंप्लीट करायला गेले, शेवटी त्याची चुकी आहे, त्यालाच भरपाई द्यावा लागणार आहे चौकीला आल्यावरती आणि त्याचेच नुकसान होणार आहे. त्याला इथं रिक्षा चालवायची, आपल्याला काही इथं नाही चालवायची गाडी. त्याच्यामुळं त्याला मी सांगतोय तर पण हे नाही करत आहे. जाऊ द्या आता, त्याला त्याच्या भाषेत नाही कळत, त्याला आपण काय करणार आहे. तर दाखवते तुम्हाला मी किती त्याने ठोकलेली आहे गाडी.
थोडं सकाळी बनवून आणलं होतं, पण असं झाल्यामुळं काही खाण्याची इच्छा नाही झाली. त्याच्यानंतरला मग घरी जायच्या टायमाला आम्ही थोडासा इथं रस पिलो, कारण का काहीच खाल्लं नव्हतं सकाळपासून. तर फायनली पोचलो घरी, 12:30 वाजता गेलो घरी आम्ही. त्याच्यानंतरला थोडंसं जेवण वगैरे जे घेऊन आलो होतो तेच खाल्लं, कारण का घरी काही जेवण वगैरे नव्हतं. त्याच्यामुळं मग आम्ही तेच खाल्लं, खिचडी वगैरे. मला तर काय उपवास होता, गुरुवार होता आणि मला देवाची पण पूजा करायची होती. त्याच्यानंतर जेवण झाल्यानंतर पूजा केली. तर हे आहे आमचं घर, आहे किचन आणि गावचं घर आहे आमचं. तर इथं फक्त आमचे सासू सासरेच राहतात गावाला. तर इथं आहे हा किचन आहे आणि तो हा जो आहे किचनच्या बाहेरचा रूम आहे. तर असं आत बाहेर दोन रूम आहेत, तिकडं पण आणि इकडं पण. तिकडं सगळं ओपन आहे आणि इकडं मध्ये असं बंद बांधलेलं आहे भिंत. तर हे जे आहे बाहेरचा व्ह्यू आहे. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.